Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिना, या श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा पवित्र आहे, कारण हा श्रावण महिनाच हा पवित्र आहे. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांसाठी समर्पित आहे. श्रावण महिना हा सेवेसाठी समर्पित आहे. त्यासाठी श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे बऱ्याच प्रकारे श्रावण महिना हा तसं म्हटलं तर सगळ्या सगळेजणच हा महिना पाळतात. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं मांसाहार हा होत नाही आणि व्रतवैकल्यही असतात आणि आपल्या घरामधील वातावरण हे सकारात्मक असतं. दैवी वास आहे तो आपल्या घरामध्ये असतो, कारण खूप लोक या महिन्यामध्ये देवाची सेवा आहे ते करतात. त्यामुळे आपण या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे जो प्रत्येक वार आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आपण या श्रावणामध्ये प्रत्येक म्हणजे आपल्या प्रत्येक अडचणीनुसार आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण सेवा ह्या करायच्या असतात. तर श्रावणी शुक्रवार, श्रावणी शुक्रवार हा देवी लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या श्रावणी शुक्रवारी देवी लक्ष्मीची सेवा आहे ती आपण काय करायची आहे या संदर्भात माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. श्रावणी शुक्रवारी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा आहे ती करायची आहे. आपल्याला इतर वेळेस सेवा जरी नाहीत करायला जमल्या तरी कमीत कमी या श्रावणी शुक्रवारी जे काही चार शुक्रवारी या श्राव श्रावण महिन्यामध्ये पडलेले आहेत या चारही शुक्रवारी जरूर आपण ह्या सेवा करून पहा, कारण सेवा केल्याशिवायही आपल्याला फरक आहे तो जाणवत नाही. म्हणजे मलाही माहीत आहे की आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला जे पैसा आहे किंवा धनसंपत्ती आहे ते मिळत नाही. पण असं आहे की आपण असं बरेच वेळा होतं की आपण भरपूर कष्ट करतो, पैसाही आपल्या घरामध्ये येतो, पण तो पैसा आहे तो टिकत नाही. आणि काहींच्या बाबतीत असं काय होतं की ते कष्ट करतात पण पैसा येत नाही. म्हणजे काय होतं की बाबा त्यांच्या कामाचे पैसे आहेत ते अडकून राहतात, ते येतच नाही, बाबा ते लांबत लांबतच असं जातं. असं बऱ्याच बाब बऱ्याच वेळा बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. मग त्यावेळेस काय होतं की आपल्याला समजून जायचं की दैवी शक्तीचा जो जी साथ आहे ती आपल्याला कमी प्रमाणात मिळत आहे. पण ही कमी प्रमाणात का मिळते? कारण आपल्या हातून तेवढी सेवाही केली जात नाही. कारण आपल्याला जर दैवी शक्ती जर असेल तर आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे आणि आपल्या नशिबाची साथ आहे ती आपल्याला नक्कीच मिळते. यासाठी आपल्याला थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्याला जसा वेळ मिळेल तसं या सेवा आहेत त्या वरचेवर आहेत त्या आपल्याला करायच्या असतात. आपण जर या जर सेवा जर वरचेवर जर आपल्या घरामध्ये जर केल्या तर आपल्याला खरंच दैवी शक्तीची साथ आहे ते आपल्याला मिळते आणि आपल्याला कोणत्याच प्रॉब्लेम आणि अडचणी ह्या येत नाहीत. ही सेवा तुम्ही करून पहा, सेवेला सुरुवात करा आणि थोड्याफार दिवसातच तुम्हाला फरक आहे तो जाणवेल. कारण आपण कोणतीही गोष्ट केल्याशिवाय त्याचं जे फळ आहे ते मिळत नाही आणि ते फळ काय मिळतं की नाही हेही आपल्याला कळत नाही. त्यासाठी ह्या सेवा असतात त्या करायच्या असतात. तर श्रावणी शुक्रवारी आपण माता लक्ष्मीची पूजा आहे ते आपण काय करायची आहे, तर या महिन्यात प्रत्येक स्त्रीनं आपल्या घरामध्ये ही सेवा आहे ती आवर्जून केलीच पाहिजे. ती सेवा म्हणजे काय की कुंकुमार्चन. कुंकुमार्चन हे आपल्याला म्हणजे आपल्या लक्ष्मी मातेचा जो जी मूर्ती आहे किंवा आपल्याकडे लक्ष्मी मातेचं जे श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. आणि जर आपल्याकडे लक्ष्मी मातेचं जर मूर्ती नसेल किंवा श्रीयंत्र जरी नसेल तर आपली जी कुलस्वामिनी आहे, जी आपली कुलदेवी आहे तिची मूर्ती किंवा तिचा टाक तरी आपल्याकडे असतो, यावरती आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. कुंकुमार्चन हे कशा पद्धतीनं करायचं आहे श्रीयंत्रावरती ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार म्हणजे दाखव दाखवलेलं आहे, स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल. पण आता मूर्तीवरती आपल्याला कुंकुमार्चन कसं करायचं याचा व्हिडिओही मी अगोदरच अपलोड केलेला आहे, नक्कीच तुम्ही पाहू शकता. की मी ओरली सांगते तोंडाने की आपण करताना खालून म्हणजे श्रीयंत्रावरती आपण असं वरून आहे ते कुंकू अर्पण करतो, पण ज्यावेळेस मूर्तीवरती आपण आणि किंवा टाकावरती कुंकुमार्चन करताना ते आपण पाचही बोटामध्ये कुंकू आहे ते धरायचं असतं आणि ते मूर्ती म्हणजे त्या देवीच्या चरणापासून असं वरती आपल्याला असं कुंकू असं टाकत न्यायचं असतं, देवीच्या डोक्यावरती असं म्हणजे असं वरती खालून वरती असं आपल्याला कुंकू आहे ते अर्पण करायचं असतं. अशा पद्धतीने हे जे कुंकुमार्चन आहे ते मूर्तीवरती किंवा टाकावरती असं केलं जातं. आणि श्रीयंत्रावरती आपण वरून आहे ते दोन बोटांनी सोडतो, करंगळीजवळ करंगळीजवळचं जे बोट आहे आणि अंगठा त्याने आपण कुंकुमार्चन करतो. हे म्हणजे श्रीयंत्रावरती करण्याची पद्धत वेगळी आहे आणि आपलं जे मूर्ती आहे किंवा टाक आहे त्याच्यावर करण्याची पद्धत वेगळी आहे. हे कुंकुमार्चन करा, कारण हे जर कुंकुमार्चन जर आपण जर केलं तर आपल्या सौभाग्यामध्ये जर वाढ आहे म्हणजे सौभाग्यामध्ये वृद्धी आहे ती होते. आपल्या सौभाग्याला कोणत्याही प्रकारचा कधीच धोका किंवा आपण असं म्हणू शकतो की धोका कधीच होत नाही. अखंड सौभाग्य प्राप्तीचा आपल्याला आशीर्वाद आहे तो माता लक्ष्मीकडून मिळतो. त्यासाठी ही सेवा आहे ते प्रत्येक स्त्रीनं आपल्या घरामध्ये केली पाहिजे. आता हे कुंकुमार्चन करताना आपल्याला काय म्हणायचं आहे, कुंकुमार्चन आपण सोळा वेळा श्रीसूक्त म्हणूनही आपण हे कुंकुमार्चन आहे ते करू शकतो किंवा आपण लक्ष्मी मातेचा आपण कोणता एक मंत्र किंवा म्हणजे कमलात्मक मंत्र आहे, लक्ष्मी मंत्र आहे किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र आहेत, हे जे मंत्र आहेत हे मंत्र म्हणूनही आपण आपण एकशे आठ वेळा हे जो मंत्र आहे तो म्हणू शकतो. हा मंत्र म्हणून आपण हे आपण कुंकुमार्चन हे करू शकतो. आपल्याला श्री श्रीसूक्त म्हणत करायचं आहे की आपण मंत्र म्हणून करायचं आहे आपल्यावरती अवलंबून आहे, आपण आपल्या इच्छेनुसार ठरवू शकता. पण जर आपण श्रीसूक्ताने केलं तर अतिशय प्रभावी सेवा होईल, कारण लक्ष्मी मातेची सर्वात आवडती सेवा म्हणजे कुंकुमा अर्चना आणि त्याचबरोबर ते श्री जे श्री सूक्त आहे त्याने केलेले ते सोळा वेळा म्हणायचं आहे आणि सोळा वेळा म्हणून झाल्यानंतर शेवटी आपल्याला फलश्रुती आहे ती म्हणायची आहे. पण फलश्रुती म्हणत असताना आपल्याला कुंकुमार्चन करायचं नाही, आपण फक्त नमस्कार म्हणजे नमस्कार करायचा आहे की आपण हात जोडून बसून हे फलश्रुती आहे ती म्हणायची आहे. अशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. यानंतर ही एक झाली सेवा, ही ही एक सेवा आपण करू शकतो. आता दुसरी सेवा आहे ती काय करायचं आहे की जे लक्ष्मी अष्टक आहे, हे लक्ष्मी अष्टक आहे ते म्हणण्यासाठी काही वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटामध्ये लक्ष्मी अष्टक म्हणून होतं. हे लक्ष्मी अष्टक आपल्या घरामध्ये सोळा वेळा झालंच पाहिजे, बाकी नाही काय झालं तरी चालेल, पण हे लक्ष्मी अष्टक आहे ते आपल्याला सोळा वेळा आपल्या घरामध्ये झालं पाहिजे, कारण अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. ही सेवा तुम्ही जरूर करून पहा. हे आपल्याला फक्त म्हणजे ते वाचायचं आहे, म्हणायचं आहे, शक्यतो करून वाचनच करा आणि जर नसेलच वेळ तर श्रवण केलं तरी चालू शकतं. तर हे झालं. आता नंतर जे कमलात्मक मंत्र आहे, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी मंत्र आहे, तो आपल्याला एक एक माळ आहे तो रोज आपल्या रोज म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आपल्याला तो पठण आहे तो करायचाच आहे. यानंतर लक्ष्मी मातेला अतिशय पवित्र म्हणजे सॉरी अतिशय आवडणारा जो आवडणारी जी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. ही लवंग जी आहे ह्या लवंगेचं आपल्याला जी सेवा आहे ती करायची आहे. तर आता ही आपण दोन पद्धतीने सेवा करू शकतो लवंगेची. एक आपण अकरा लवंगेची जी माळ आहे ती तयार करून लक्ष्मी मातेची आपल्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याला ती माळ घालायची आहे आणि त्याच्यासमोर बसून आपण जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे किंवा लक्ष्मी मंत्र आहे तो आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. किंवा ह्या अकरा लवंगा आहेत त्या अकरा लवंगा आपण आपल्या हातामध्ये एक एक लवंग घेऊन आपण जो लक्ष्मी मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि एक मंत्र म्हणून झाला की तो ती एक जी लवंग आहे ती लवंग लक्ष्मी मातेच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. पण ती लवंग घेताना फूल असलेली लवंग घ्यायची आहे, तुटलेली घ्यायची नाही, एवढं लक्षात ठेवा. आता ह्या लवंगांचं पुढे काय करायचं, अशा पद्धतीने ह्या सेवा करायच्या. ही लवंग आहेत त्या आपण खाण्यासाठी वापरायच्या आहेत, मांसाहारी जेवणामध्ये आपल्याला वापरायच्या नाहीत. आपल्या शाकाहारी जेवणाच्या ह्याच्यात वापरल्या तरी चालेल किंवा आपण बडीशोपसोबतही काही जण खातात तशा पद्धतीने आपण खाल्ली तरीही चालू शकतो. ह्या सेवा आवर्जून आपल्या घरामध्ये करा. लक्ष्मी माता ही आपल्या घरातून कधीच जाणार नाही. लक्ष्मी माता ही चंचल स्वरूपाची आहे हे सर्वांना माहीत आहे, पण तिची जर सेवा जर केली तर ती आपल्या घरामध्ये कायम आहे, ती टिकून राहते आणि आपले बरेचसेच प्रॉब्लेम आहेत ते दूर होतात. त्यासाठी ह्या सेवा आहेत त्या आवर्जून तुम्ही करून पहा, तुम्हाला त्याचं फळ आहे ते नक्कीच मिळेल. कारण श्रावण महिना हा पवित्र महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करू ती सेवा आहे ती फलित ठरते. त्यासाठी आपण ही सेवा आहे ती आवर्जून करावी. या दिवशी आपण देवीला सगळ्यात आवडता तिचा पदार्थ म्हणजे तांदळाची खीर हा जो प्रसाद आहे तो आपण आवर्जून दाखवावा. आणि त्याचबरोबर लाल फू जे फूल आहे तेही अतिशय प्रिय आहे, तेही आपण देवीला नक्कीच अर्पण करावे. त्याचबरोबर जीवतीची पूजा ही आपण कशी करायची आहे याचा व्हिडिओ आहे तो आपल्या या चॅनेलवरती आहे, तो नक्कीच पहा. आणि कहाणीही आपण आहे ती या चॅनेलवरती आपण अपलोड केलेली आहे, तीही आपण जरूर श्रवण करा. ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.